लिव्हर खराब झाल्याची लक्षणे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मानेवर दिसतात लिव्हर सडल्याची ही भयंकर लक्षणं. दुर्लक्ष केलं तर मृत्यूची भीती. करा ही कामे तरच कचरा पडेल बाहेर, मग तर चिंताच नाही. लिव्हर मजबूत व हेल्दी असेल तर शरीरातील सर्व कचरा बाहेर फेकला जातो आणि शरीर अनेक वर्ष हेल्दी राहतं. पण जर लिव्हरनेच काम करणं बंद केलं तर संपूर्ण घाण शरीरामध्ये साचते आणि ही स्थिती जीवावर सुद्धा बेतू शकते. लिव्हर खराब झाल्याची लक्षणे पुढीलप्रमाणे आहेत. लिव्हर हा आपल्या शरीराचा एक अतिशय महत्त्वाचा अवयव आहे. तो अन्न पचवणे, विषारी पदार्थ काढून टाकणे आणि शरीर स्वच्छ ठेवणे अशी अनेक महत्त्वाची कार्ये तो करत असतो. लिव्हरचा आजार सुरुवातीला लक्षणे नसलेला असतो. फॅटी लिव्हर, हिपॅटायटिस बी किंवा मद्यपान यांसारखे आजार अनेक वर्ष कोणत्याही लक्षणांशिवाय लपून राहू शकतात, ज्याला लिव्हर सिरोसिस असे म्हणतात. एकदा सिरोसिस झाला की तुम्ही मद्यपान सोडा किंवा मग वजन कमी करा, तरीही देखील लिव्हर सामान्य स्थितीमध्ये परत येऊ शकत नाही. लिव्हर खराब होण्याची अनेक लक्षणे आहेत आणि यापैकी काही लक्षणे तुमच्या मानेवर सुद्धा दिसू शकतात. या लक्षणांबद्दल आणि यकृत निरोगी ठेवण्याचे काही मार्ग या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नंबर 1, मानेवरील त्वचेचे काळे पडणे किंवा जाड होणे. मानेचा रंग अचानक गडद होणे, जसे की तपकिरी किंवा काळी त्वचा आणि त्वचा जाड होणे आणि मखमली पोत येणे ही फॅटी लिव्हर किंवा इन्सुलिन रेझिस्टन्सची लक्षणेसुद्धा असू शकतात. जर एखाद्या व्यक्तीला लठ्ठपणा, मधुमेह किंवा PCOD असेल तर त्यांच्यामध्ये ही लक्षणे दिसू शकतात. नंबर 2, मानेवर खाज सुटणे. लिव्हरच्या पित्तनलिका ब्लॉक झाल्यास शरीरामध्ये पित्तक्षार जमा होतात, ज्यामुळे संपूर्ण शरीरामध्ये खाज येऊ शकते. विशेषतः मान, पाठ आणि हात आणि पायांमध्ये सुद्धा त्वचेवर ओरखडे देखील दिसू शकतात. नंबर 3, मानेवर पिवळेपणा. यकृतामुळे कावीळ होते तेव्हा त्याचा परिणाम त्वचा आणि डोळ्यांसह मानेची त्वचा प्रभावित होते. यामुळे त्वचा पिवळी दिसू शकते. जर तुमच्यासोबत असे काही घडत असेल तर तुम्ही ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा.
लिव्हरला नुकसान पोहोचवणाऱ्या काही चुका. यकृताचे सर्वात मोठे नुकसान हे लठ्ठपणामुळे होते. याशिवाय मद्यपान, बाहेर जंक फूड खाणे, झोपेचा अभाव आणि व्यायामाचा अभाव इत्यादी यकृताला नुकसान पोहोचवू शकतात. डॉक्टरांशिवाय लिव्हरचे आरोग्य कसे ओळखायला हवे? पोटाच्या उजव्या बाजूला हलके वेदना किंवा जडपणा, भूक न लागणे, जेवण बघूनच खाण्याची इच्छा न होणे, थकवा जाणवणे, अशक्तपणा आणि वजन न वाढणे यांसारख्या काही लक्षणांवरून तुम्ही तुमच्या यकृताच्या स्थितीचा अंदाज लावू शकता. जर तुम्हाला यापैकी कोणतेही एक लक्षण आढळले तर एकदा अल्ट्रासाऊंड आणि लिव्हर फंक्शन टेस्ट म्हणजेच LFT करून बघा. यकृत डिटॉक्स करण्याचे मार्ग. काही गोष्टी यकृत निरोगी ठेवण्यास मदत करू शकतात. यामध्ये ब्रोकली, पालक, अंडी, फायबरयुक्त पदार्थ आणि पाणी जास्त असलेले पदार्थ यांसारख्या हिरव्या भाज्यांचे अधिक सेवन करणे समाविष्ट आहे. याशिवाय तुमचे वजन नियंत्रित करा, दारू पिणे थांबवा, वेळोवेळी यकृत कार्य चाचणी आणि अल्ट्रासाऊंड करून घ्या. अधिक तपासणींसाठी नेहमी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की शेअर करा.